बरं, आता हे वाचा आणि ह्याच्यावर आपल्या आता काय सुविधा आहेत ते सांगा, मग आम्ही बोलतो. एकच एकच, जास्त नाही लोड दिला.
थोडक्यात थोडक्यात आहे.
थोडक्यात आहे.
आपण दिलेलं निवेदन आम्ही हे वरिष्ठांना कळवू शकतो आणि वरिष्ठांकडून याचा अहवाल आपल्याला येईलच, त्याची पूर्तता होईल जे नियमात असेल.
बर. बर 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 बर. हम्म.
बर.
आणि गझेट नोटिफिकेशन नुसार जे आहे
हम्म. हम्म.
हा.
ते वरिष्ठांना आम्ही त्यात काही बदल करण्यात येईल तर ते वरिष्ठांकडून येईल.
हम्म.
पालखी मार्ग बायपासचं काम लवकरात लवकर पूर्णत्वास व्हावं त्यासाठी आता प्रयत्न सुरू आहे,
प्रयत्न
हम्म.
कारण हाय टेन्शन लाईन आणि बाकी कॅनलचं ब्लॉक हे सगळं आता सुरू आहे.
हम्म. बर.
ते पण काम आता प्रगतीपथावर आहे, लवकरात लवकर संपवल, कारण लवकरात लवकर जनतेच्या सेवेसाठी सुरुवात व्हावी यासाठीच काम सुरू, ते पण लवकर होईल.
हम्म. बर. बर. हम्म.
आणि अपंगाचा विषय आम्ही वरिष्ठांकडे ठेवतो, अपंगांना पण काही काम देता येईल तर वरिष्ठ लोक त्याच्यावर दिव्यांगांचे.
दिव्यांग.
हा, बर. आणि बर बर बर.
हा. दिव्यांगांना सूचना द्या तुम्ही, सूटच आहे.
दिव्यांगांना तर सूटच आहे. इथं जे चालक आहेत या टोलचे त्यांना तसे सक्त सूचना द्या, जर गाडीत दिव्यांग बांधव असेल तर तिथं गाडी सोडायची.
सूचना द्या, सक्त सूचना द्या, सोडायची.
100.
हा, म्हणजे तसं ते साहेब ह्याच्यातच आहे.
हा फार महत्वाचा मुद्दा आहे साहेब, अतिशय महत्वाचा मुद्दा.
हा हा. आणि दुसरं सामाजिकतेचं भान ठेवून आहे ना, दिव्यांग बांधवाच्या शारीरिक त्याला जे काय परिश्रम करता येतील शारीरिक क्षमतेनुसार आपल्याला संधी दिली तर हे चांगलं काम आहे, कारण ते कष्टाच्या स्वतःच्या कष्टावर जगू शकतात. अजून पथदिव्यांचा एक विषय आहे.
पथदिव्यांसाठी इलेक्ट्रिसिटीचे सगळे आता चालू आहे, हे पण लवकरात लवकर.
काय होतं, आसपासची जी गावं आहेत ब्रिजच्या वगैरे, आज शेजारच्या तक्रार उल्हासराव आहेत, आपले ताते आहेत, आणि त्यांचं सगळ्यांचं मत आहे की हे दिवे चालू करा, कारण आता हा
4ला 5ला मुलं ह्याला कॉलेजला जाणार असते ती आंध्रामध्ये जाता येत नाही, काय नाही, भीती वाटते.
हा हा बरोबर.
हा फेज अंडर कन्स्ट्रक्शन आहे. हा फेज मागचा कम्प्लीट झालेला आहे. मागच्या झालेल्या फेजवरच हे रोड टोलचं कॅल्क्युलेशन आहे आणि येणारे हे 2 महिन्यात हे बाकीचे काम सगळं संपुष्टात येईल.
पण त्या ऐका ना, हा त्यातली त्यात प्राधान्याने समजा इथं लहान मुलांच्या शाळेच्या दृष्टीनं जी अडचण होते किंवा त्यांना पहाटे लवकर जावं लागते, त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून तातडीनं हे काम करायला लावा.
तातडीने हे महत्वाचं काम करा.
प्रायोरिटी.
आता ते विडणी पिंपरस जे ब्रिज आहेत ना, त्याच्यावरचे तुमचं लाईटचे सगळे स्ट्रीट लाईटचे सगळे झालेलं आहे, पण तेवढं चालू केलं नाही.
हो, बसवलेलं आहे, हा चालू केलं.
तेवढं चालू झालं म्हणजे ते बरं होईल.
पालखीच्या वेळी आपण डीजी लावून ते चालू केले होते,
सगळेच राहिले पुढं पुढं, तिथनं पुढं सगळेच राहिले.
बर बर,
पण काय MSCB न जर लाईनचे कनेक्शन फास्ट दिले तर ते काम पण होईल.
हा,
काय होतं, काही बाकीच्या
बरोबर.
आणि
डिपार्टमेंटचे संबंध घेऊन सगळं
हा,
दुसरं
सर ऐका ना सर, ऍज अ प्रेस विचारतोय
कोऑर्डिनेशन करून काम करा.
आपल्या ब्रिज आहे बरं का,
तुम्हाला, सगळं रस्त्याचं काम अपूर्ण असताना तुम्ही टोल आकारण्याचं कारण काय? रस्त्याचं काम अपूर्ण असताना टोल आकारण्याचं कारण काय?
रस्त्याचं काम अपूर्ण नाहीये. इकडचा सेक्शन या सेक्शनसाठी हे वेगळं आहे. प्रत्येक 60 किलोमीटरला दिलेल्या मापदंडात टोल असतो. वरिष्ठांकडून आणि नॅशनल हायवेच्या हेडक्वार्टर मधून जे आदेश होतात त्यानुसार हे सगळं होतं आणि याचं नोटिफिकेशन कलेक्टर साहेबांना पण जातं.
दुसरं सर ते ब्रिज खालून जातोय ना आपण, गाड्या येतात
बोलू का आम्ही?
अंडरपास.
जातात, की तुमचा ग्लास असतो ना मोठा गोल, हा
मिरर मोठा.
हा, मिरर.
मिरर, ते बसवणं फार अगत्याचं आहे, कारण का पटकन गाड्या तिथं घुसतात
ते गाड्या आलेले दिसत नाही ते.
ऐन वेळेला तो एक विषय आम्ही मांडतो त्यात की मिरर.
आतमध्ये, ते
मग
हा सेफ्टीचा विषय आहे.
येणारा जाणारा दिसला पाहिजे.
हा हा हा
मिरर अजूनपर्यंत सेफ्टीच्या नॉर्म्स मध्ये घेतलेला नाहीये,
हा.
हा,
पण ही तुमची चांगली आहे,
पण घेऊया.
चालेल
हे भविष्यात कुठेतरी अजून इम्प्लिमेंटेशनला येईल.
चालेल चालेल
नाही,
नाही सर, प्रश्न
चालेल
लवकरात लवकर
Welcome.
बरोबर.
सर,
करा, एखादं काय
चालेल.
हो फुटाणे साहेब, सगळं ऐका ना.
ऍक्सिडेंट होऊन वगैरे काय
कारण कॉन्ट्रॅक्टर तो घरातला पैसा लावणार नाही.
फुटाणे साहेब,
हा.
गव्हर्नमेंटला त्या नोटीस याच्यात घेतल्याशिवाय, करंट शेड्यूल रेट मध्ये आल्याशिवाय, DSR मध्ये आल्याशिवाय तो आयटम तिथं बसला जात नाही.
नाही, आपण मागणी करूया.
हो फुटाणे साहेब,
मागणी
मागणी.
हा, मागणी करा.
करा आम्ही.
फुटाणे साहेब, मंडप अर्धवट असताना तुम्ही लग्न कसं काय लावताय असं म्हणताय?
हा वरिष्ठांचा विषय आहे. मंडप कुठला अधुरा नाही आहे. गव्हर्नमेंटचं काम आहे. नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ
आता आरशाचा विषय झाला, लाईट्सचा विषय झाला,
इकडचं काम सगळं कम्प्लीट आहे. जेवढं कम्प्लीट आहे तेवढंच नोटिफिकेशन आणि तेवढेच टोल रेट लागलेले आहेत. हे आमच्या हातात नाही. आम्ही फार छोटे अधिकारी आहोत. वरिष्ठांकडून होते, सगळ्याची पाहणी होते. एकच अधिकारी याला हँडल करत नाही. वरिष्ठ हेडक्वार्टर पासून सगळ्यापासून मिनिस्ट्री पासून याचं सगळं बरोबर नियोजन केलं जातं.
स्थानिक लोकप्रतिनिधींकडून काय तुम्हाला काय आदेश आहेत का टोल नाका सुरू करण्यासाठी?
असं काही नसतं. स्थानिक लोकप्रतिनिधीचं यात कुठंच येत नाही, कारण हे National Highway Authority of India हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं विंग आहे.
आता ते पासाचं एक
आणि कोणी उठला तर कोणी टोल चालू करू शकत नाही, त्याच्यासाठी नोटिफिकेशन नुसारच होईल.
साहेब, आता आम्ही एक प्रश्न विचारत होता की स्थानिकांसाठी तुम्ही पास सुरू केलेत महिन्याला.
नाही नाही, अजून कुठं पास
ते नाही, ते
अजून काहीच केलं
कुणाला मिळालाय?
आम्हाला म्हणतायत ना, मागच्या 3 दिवसापूर्वी आम्हाला अडवलं होतं, तर ते पास सुरू केले, तर आपण बाबा महिन्यात एक दिवस येणार, मग 300 रुपये पास आपल्याला परवडणार आहे का स्थानिकांना?
नाही केला अजून.
पासाची काय सिस्टम अजून चालू केलाय का नाही?
मंथली पासेसचं सिस्टम हे जे गझेट नोटिफिकेशन नुसार 20 किलोमीटरच्या आतमधल्या रहिवासीसाठी हे ऑलरेडी गझेट नोटिफिकेशन मध्ये आहे.
20 किलोमीटर.
त्यासाठी तुम्ही इथे येऊन तुमचं रजिस्ट्रेशन करणार, तुमच्या फास्टॅग मध्ये तेवढेच पैसे कटले मंथली पास नुसार.
कशी कशी सुविधा आहे ती?
कशी सुविधा आहे त्याच्या?
तुम्ही इथे या, तुमचं आधार कार्ड, गाडीचं रजिस्ट्रेशन नंबर आणि वरती ऑफिस आहे किंवा खाली ऑफिस आहे.
नाही नाही, किती पैसे कट होणार जाताना?
त्यांनी
समजा इकडे 65 आहेत ना आणि येताना अर्धे.
350 रुपयाचा मंथली पास आहे.
मंथली पास तेच म्हणतोय मी, एकदा तुम्ही गेला
बर.
किती वेळा किती
तर
किती वेळा?
वेळा येतात?
नाही नाही, तो पास काढला आणि दोनच वेळा गेला तर तेवढे 350 दिवसात तुम्ही महिना तुम्ही
ते 350 महिना आता नवीन आलेलं आहे.
350 महिना जाणार.
मी तुम्हाला
फायद्यात गेला ना मग 150 ते परवडत नाही आम्हाला.
हो, ते परवडणार नाही ना.
3000चा आता
हो
150 रुपये जास्त जातात आपले.
हो.
गडकरी साहेबांनी 3000 रुपये महिन्याचा,
हा,
हा हो,
महिन्याचा नाही, 3000 रुपये वर्षाचा
वार्षिक वार्षिक
खेड शिवापूरला यायला फ्रीच आहे ना राजगड.
वार्षिक एक नवीन काढला.
किंवा 200 टोल.
नाही साहेब, अजून एक
हो, खेड
प्रमाणे करा की.
नाही
बरं का साहेब,
शिवापूरला फ्रीच आहे.
नाही, ते करू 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 आपण तसं बोलायचं आपल्याला, त्यांचं चर्चा करतो आपण, बोलायचंच ना.
हो,
बरं का साहेब, हो साहेब,
आता मागणी वरच्या लेवलवरून करायची आपण.
अजून एक प्रश्न आहे की काही टोल नाक्यावर,
थांबा जरा.
अनऑफिशियल उत्तर मी देऊ शकत नाही.
हा हा हा, असू द्या ते काय मुद्दे.
बरं का, काही टोल नाक्यावर स्थानिक लोकांना फ्री दिलं जातं.
फ्री दिला जातो.
हा
अनऑफिशियल उत्तर मी नाही देऊ शकत. अनऑफिशियल प्रश्न करू नका.
बरं का साहेब, काही टोल नाक्यावर स्थानिक लोकांना येणं जाणं फ्री आहे, तर ह्या टोल नाक्याचा त्या टोल नाक्याचा काय वेगळा विषय आहे?
हा.
सर, अनऑफिशियल उत्तर मी देऊ शकत नाही. जे काय ते नोटिफिकेशन नुसार, गझेट नुसारच होईल.
आणि काही टोल नाक्याला फ्री आहे ना?
अजून नाही आलो, आंदोलनातच आहे, फोन करू.
असं होऊ शकत नाही. जे नोटिफिकेशन मध्ये आहे त्यानुसार इथं काम चालू. राईट सर.
पण साधारण टोल अजून दुसरा दुसरा टोल कुठं बसणार आहे बाकीचे फ्युचर इन फ्युचर टोल कुठं कुठं बसणार
आमच्या सेक्शन मध्ये एवढंच आहे. मी एवढंच सेक्शन बघतो सर. पुढचं सेक्शनचं माझ्याकडे डिटेल नाही.
तुमच्याकडं?
Okay, thank you.
आज या ठिकाणी आम्ही सर्वपक्षीय निवेदन द्यायला आलेलो आहे. फुटाणे साहेबांनी ते स्वीकारलं आहे. त्याच्यावर बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत. आज या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला सर्व पक्षी आलो आहे. त्यांचे अधिकारी फुटाणे साहेब होते, त्यांनी निवेदन घेतलेले आहे. आम्ही सूचना त्यांना केलेल्या आहेत. आज या ठिकाणी काय झालेलं आहे, फलटण तालुक्यात बरेच गोरगरीब, वंचित, शोषित, दिव्यांग बांधव सगळ्यांनाच या टोल नाक्याचा त्रास होतोय.
हो हो हो, मी काल त्यांना फोन केला.
त्यांनी फलटण तालुक्यासाठी पूर्ण मोफत टोल करावा, नाही तर आम्ही मोठं जन आंदोलन उभारू आणि टोल बंद करू. जय जवान, जय किसान.
सगळेच माहिती आहे.
पटपट पटपट
आज आळंदी पंढरपूर महामार्गावरती भवानीनगर राजुरी या ठिकाणी असलेल्या टोलवरती आज आम्ही सर्वच राजकीय पक्ष फलटण तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून आज इथल्या प्रशासनाला निवेदन दिलं की फलटण तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव असतील, कष्टकरी असतील, गोरगरीब असतील, अपंग बांधव असतील यांच्या प्रश्नांबाबत तसेच ह्या टोल नाका फलटण तालुक्यातील नागरिकांना टोल माफी व्हावी यासाठी सर्वांसमवेत आज या ठिकाणी प्रशासनाला, टोल नाक्याच्या प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही जे काही या भागातील प्रश्न आहेत ते मांडलेले आहेत, दिव्यांग बांधवांचे प्रश्न मांडलेले आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या निवेदनाची दखल घेऊन या योग्य तो निर्णय या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि टोल नाका प्रशासनाने काढावा हीच आमची ह्या निवेदनाद्वारे त्यांना विनंती राहील. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये फलटण तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी आम्ही निश्चितपणेच रस्त्यावरची लढाई लढू.
आज भवानीनगर राजुरी येथे जो टोल नाका चालू आहे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा हा टोल नाका आहे आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये रस्त्याची कामं अजून अपूर्ण आहेत. आत्ताच NHIचे जे या सेक्शनचे अधिकारी आहेत त्यांनी पण तशी मूक संमती म्हणजे संमती सांगितले स्पष्ट की बाबा आपला बायपास अपुरा आहे, पथदिवे अपुरे आहेत, बाकी इतर सेफ्टीच्या काय मिरर वगैरे ज्या मागण्या आहेत ते सुद्धा अपुरे आहेत. आणि हे असताना हा टोल चालूच व्हायला नव्हता पाहिजे. परंतु दुर्दैवानं आम्ही खऱ्या अर्थानं महिना दोन महिने वाट बघितली की या तालुक्याच्या प्रतिनिधीला आज जाग येईल, उद्या जाग येईल, परंतु दुर्दैवानं प्रतिनिधी झोपलेले आहेत. मग निश्चितपणानं आम्ही सर्वपक्षीय चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की ह्या तालुक्यातल्या शेतकरी, सामान्य कष्टकरी, उद्योजक, व्यावसायिक जे ये जा करतात त्यांची या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाला नाव संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग आहे आणि ह्या पालखी महामार्गावर जर या ठिकाणी वाटमारी होत असेल सरकारच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं तर ती सहन केली जाणार नाही आणि त्या प्रकारे आज या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे. आपण त्या निवेदनामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की फलटण तालुक्यातील लोकांना या ठिकाणी मोफत आपण त्या ठिकाणी येऊ जाऊ दिलं पाहिजे. त्याचबरोबर जे अपूर्ण कामं आहेत, आपण आता टोल नाका चालू करण्याची काय केलेले आहे. आताच सम्राट आमचे बांधव पत्रकार त्यांनी प्रश्न केला की मंडप पूर्ण होण्याच्या अगोदरच लग्न लावण्याचं हे काम आहे, निश्चितपणाने हे चुकीचं आहे. हा मंडप लवकर पूर्ण करा, लग्न लावलेलं आहे परंतु हे तातडीनं काम पूर्ण करा, त्याचबरोबर पथदिवे चालू करा. त्याचबरोबर दिव्यांग बांधव यांना प्रत्येक टोल नाक्यावर सवलत आणि सूट आहे. अजिबात दिव्यांग दिसला तर ह्या टोल नाक्याच्या प्रशासनाने कोण चालवणार आहेत त्यांनी दिव्यांग असेल, शेतकरी असेल, व्यावसायिक असेल, कुणाशीही उद्धटपणाचं वर्तन करायचं नाही. कारण त्यांना जर असा गैरसमज असेल की एखादी गाडी आहे आणि हे काय करतात, सामान्य शेतकरी, कष्टकरी, सामान्य माणूस एकटा नाही, त्यांच्याबरोबर आम्ही सगळे आहे. आज या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय मामूलकर आहेत. आमचे सहकारी आणि राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष या भागचे नेते आदरणीय जयकुमार तात्या इंगळे आहेत. या ठिकाणचे माजी सरपंच, सरपंच, त्याचबरोबर या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख विकास नाळे आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सागर गावडे पाटील आहेत. आम आदमी पार्टीचे जिल्हा युवा आघाडीचे अध्यक्ष धैर्यशील लोखंडे आहेत. मनसेचे आमचे सहकारी आणि मनसेचे तालुका अध्यक्ष किसनराव काशीद यांच्या बरोबर सगळे हे प्रमुख पदाधिकारी आहेत तालुक्यातले. आमचे स्वाभिमानी तालुका अध्यक्ष नितीनराव यादव आहेत. हे आम्ही प्रमुख आलेलो आहे. हे आज आंदोलन नाही, आम्ही फक्त निवेदना करता आलेलो आहे. आणि निवेदन देत असताना जर एवढी संख्या असेल तर आंदोलनाला निश्चितपणानं हा टोल नाका बंद पाडणं आमच्यासाठी जड नाही. म्हणून ह्या टोल प्रशासनाला जे प्रकल्प अधिकारी कदम साहेब आहेत ह्या विभागाचे पुण्याचे, आपण त्यांना पत्र तसं दिलेलं आहे की फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उद्योजकांना हा टोल फ्री असला पाहिजे. तुमचे पासेस वगैरे ही योजना जुनी आहे. 2008 साली सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीनिवास पाटील साहेबांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता नितीन गडकरी साहेबांना की आपलं ह्या संदर्भातलं धोरण काय, आणि त्या 2008च्या धोरणानुसार आजपर्यंत चाललंय. 17 वर्ष झालं तुम्ही बदल केला नाही. खऱ्या अर्थानं प्रत्येक वेळी तुम्ही टॅक्स वाढवता, त्यात बदल करता, वेगवेगळे जीएसटी आणता, त्यात बदल करता. म्हणजे सामान्य शेतकरी कष्टकऱ्याच्या खिशातून पैसा काढण्याच्या करता वेळोवेळी जर 6 महिन्याला बदल हे सरकार करतं, म्हणजे टोलचं धोरण आहे त्यामध्ये तुम्ही 2008चा जे अद्यापपर्यंत लागू ठेवता तोही बदलला पाहिजे. त्या परिसरातल्या 20 किलोमीटर लोकांना त्या ठिकाणी तुम्ही मोफत पास वगैरे आम्हाला मान्य नाही. कसला पास देता? जागा आमच्या, ठिकाण आमचं, तुम्ही येणार आणि इथं वाटमारी करणार चालणार नाही. त्यामुळं मी टोल प्रशासनाला असेल, टोल प्रशासनाने उद्याच्या काळामध्ये सौजन्याने वागायचं आहे. तुम्ही कर्मचारी आणि कामगार आहात, हे जनतेचे तुम्ही सेवक आहात. जनता मालक आहे रस्त्यावरून जाणार, त्यांच्या मालकीचं आहे सगळं. तुम्ही लोकांशी चांगल्या प्रेमाने अदबीने वागा, कुणाचा अवमान अपमान करू नका. आणि तुम्ही चांगले वागाल तुमची पाठ थोपटू, जर तुम्ही चुकीचं वागाल तर जशास तसं उत्तर तुम्हाला ताकदीनं दिलं जाईल, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या 10 दिवसामध्ये जर आमच्या मागण्यांचा योग्य विचार झाला नाही तर या टोल नाक्यावर सगळ्या पक्षाच्या वतीनं तालुक्यातले ज्या ज्या पक्षांना वाटतंय की ह्या टोलच्या जोखडातून आपल्या तालुक्यातला शेतकरी, कष्टकरी, सामान्य व्यावसायिक आपल्याला सोडवायचा आहे, अशा बाजूचे सगळे पक्ष त्या आंदोलनामध्ये निश्चितपणानं सामील होतील. आणि अशी मी आशा करतो की लोकांनी यावं, स्वतःचा अधिकार जर देत नसतील तो हिसकावून घेण्याचा आपल्याला अधिकार आहे. आणि निश्चितपणानं तशा प्रकारचं आंदोलन आम्ही 10 दिवसानंतर जर या आमच्या मागण्यांचा विचार झाला नाही तर करू, एवढं सांगतो. धन्यवाद.
आपण इथले स्थानिक खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा जोमाने प्रचार केला.
हो.
हा रस्ता सुद्धा नॅशनल हायवेच्या अखत्यारीत आहे.
हो. हो.
तर तुम्ही धैर्यशील मोहिते पाटलांची काय भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं?
नाही, खऱ्या अर्थानं धैर्यशील पाटील लोकप्रतिनिधी आहेत. त्यांना मी काल सांगितलं की अशा अशा प्रकारचं आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. निवेदनाची त्यांनी सांगितले प्रत मला पाठवा. मीही माझ्या पद्धतीनं त्या ठिकाणी गडकरी साहेबांच्या पर्यंत पाठपुरावा करतो, कारण फलटणला जोडून त्यांचा होमपीचा असणारा माळशिरस तालुका आहे. त्यांच्याही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, सामान्य व्यावसायिकांना त्या ठिकाणी दिलासा द्यायचा आहे आणि ती बाब त्यांच्या कानावर घातलेली आहे. परंतु निवेदन देणं प्रशासनाकडं हा ह्याचा भाग आहे, तो दिलंच पाहिजे, त्याशिवाय तर कारवाई होणार नाही. आज हे निवेदन देतोय, म्हणजे प्रशासन असेल ते निवेदन खासदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही गडकरी साहेबांच्या पर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
पुढच्या आंदोलनात खासदार दिसतील का सोबत?
पुढच्या आंदोलनामध्ये खासदारांनी यावं. आम्ही त्यांना सांगू की आपण लोकप्रतिनिधी नात्याने दोन्ही तालुक्यातल्या जर शेतकऱ्यांची, व्यावसायिकांची गळचेपी ह्या नाक्यावर होत असेल तर ती सोडवण्याच्या करता आपण यावं, असं आपण त्यांना आवाहन करू आणि निमंत्रित करू.
नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ युट्यूब चॅनल. ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप सरकार सत्तेमध्ये येण्यापूर्वी टोल फ्री रस्ते करणार, नॅशनल हायवे जो आहे त्याच्यावरती जे टोल नाके बसवणार येणार नाहीत अशा पद्धतीची घोषणा करून लोकांची मतं घेतली गेली. परंतु आज वस्तुस्थिती अशी आहे की महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आज फलटण तालुक्यातील माळशिरस तालुक्याच्या शिववरती जो टोल नाका आहे तिथे एक आंदोलनासाठी म्हणजे टोल फ्री होण्याकरता एक निवेदन देण्यात आलेले आहे आणि आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. म्हणजे टोलवरून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मुद्द्याचा विषय, जसं अंजली दमानिया यांनी जो आरोप केले, सारंग आणि निखिल हे जे गडकरींचे दोन चिरंजीव आहेत यांनी ज्या कंपन्या स्थापन करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक निधी हा प्राप्त केलेला आहे, त्या अंजली दमानिया यांच्या पत्रकार परिषदेनंतर पूर्ण महाराष्ट्रातील विरोधी पक्षातील कार्यकर्ते हे एकवटलेले दिसतात, किंबहुना सत्तेतील सुद्धा अनेक कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले दिसतात. म्हणजे एकंदरीत कथनी आणि करणी ह्या दोन्हीमधला जो फरक आहे तो आपल्याला या ठिकाणी सत्तेमध्ये येण्यापूर्वीची घोषणा आणि सत्तेमध्ये आल्यानंतरच जे तुमचं वागणं आहे, जे तुमचे कर्तबगारी आहे ते दिसत आहे. त्यामुळं मला वाटतं सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार करताना कुठलंही शासन, कुठलाही नेता हा बोलताना वेगळं आणि वागताना वेगळं हे का करावं लागतं? निवडून येण्यापूर्वी वेगळी गोष्ट असते, निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं तशी अंमलबजावणी होताना दिसत नाही आणि हे पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला नवीन नाही. अतिवृष्टीमुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जरी खूप मोठं नुकसान झालेलं नसेल तरी मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी आपण बघतोय की पूर्ण महाराष्ट्रातील नेते मंडळींची रेघ लागलेली आहे, नुसतेच दौरे. मग मला काय वाटतं, ज्यावेळेस निवडून जाता आपण त्यावेळेस, ज्यावेळेस आपण सभागृहामध्ये असता त्यावेळेस नेमकं करता काय? तुमच्याकडे ती धोरणं तयार करण्याची जबाबदारी असते, आपण आमदार खासदार झालेला असता त्यावेळेस ज्या नीती, जी धोरणं तुम्हाला त्यावेळेस तिथं करायची असते त्यावेळेस ती जबाबदारी जर पूर्ण व्यवस्थित पार पाडली नसेल आपल्याकडं तर मला वाटतं अशा पद्धतीचं पूर्ण महाराष्ट्रातलं जे चित्र आहे, देशातलं जे चित्र आहे ते आपण कदापिही बदलू शकत नाही. मुळात आपण स्वतःशी प्रामाणिक आहात का, हा प्रश्न या निमित्तानं मला अधोरेखित करावा असं वाटतो. कारण खोटी आश्वासनं कुठपर्यंत आपण लोकांच्या माथी मारणार आहोत आणि सत्तेमध्ये जाण्यापुरतं लोकांना किती दिवस आपण फसवणार आहोत, हा प्रश्न आजचा खरा महत्वाचा आहे. धन्यवाद. मी प्रमोद सत्ते, प्रगती सभा युट्यूब चॅनल.